नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे सांगली येथील. अनिल तानाजी लोखंडे, वय वर्ष 53, हे गेल्या अनेक वर्षापासून MIDC परिसरात राहत होते. त्या ठिकाणी त्याच्या दोन मुली काजल आणि शिवानी असे लोखंडे यांचे कुटुंब अतिशय आनंदाने राहत होते. लोखंडे हे गवंडी काम करायचे, त्यामुळे ते रोज कामावर जायचे. त्या कामाचा जो काही पैसा यायचा त्यावर त्यांचा संसार चालू होता. सगळं काही आनंदात सुरू होतं. मात्र वाईट वेळ कधी येईल कुणावर हे सांगता येत नाही. अगदी त्याच प्रकारे लोखंडे कुटुंबामध्ये भयंकर आजाराने प्रवेश केला. अनिल यांची पत्नी वैशाली यांना गेल्या काही वर्षापूर्वी कॅन्सरसारख्या आजाराने ग्रासलं होतं. आई जरी आजारी असली तरी दोन्ही मुली घरातील कामं करत होत्या, ज्यामुळे घरातील कोणत्याही प्रकारचा ताण वैशाली यांना नव्हता. वैशालीवर अनेक ठिकाणी रुग्णालयात उपचार करण्यात आले. मात्र गेल्या 2 वर्षापूर्वी वैशाली शेवटी सर्व कुटुंबाला सोडून गेल्या. शिवानी आणि काजल या वयाने आता मोठ्या झाल्या होत्या. काजल आणि शिवानी यांच्यासाठी त्यांनी दोन मुले शोधली आणि त्यांचं लग्न लावून दिलं. आता त्या दोघींचा संसार चांगल्या प्रकारे कसा होईल यावर अनिल लोखंडे हा लक्ष देत होता. ज्या पद्धतीने अनिल लोखंडे हा एकटा राहत होता त्यामुळे त्यांच्या नातेवाईकांना त्याची काळजी वाटायला लागली. पण जेवणाचा प्रश्न होता, इतरही अनेक अडचणी होत्या. त्यामुळे प्रत्येक दिवशी त्यांना जेवण कोण देणार असा प्रश्न निर्माण झाला होता. त्यांची जी परिस्थिती चालू होती ते इतर नातेवाईकांना पाहवत नव्हती. त्यामुळे त्यांनी विचार केला की आपण आता अनिल लोखंडे यांचं लग्न करून टाकू असं सर्व नातेवाईकांना वाटलं होतं. त्यानुसार त्यांनी अनेक ठिकाणी मुली पाहायला सुरुवात केली. त्यानुसार काही नातेवाईकांनी सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वडी नावाच्या गावामध्ये बाळकृष्ण इंगळे हे राहत होते. त्यांना राधिका नावाची एक मुलगी होती. आता राधिकाची अडचण अशी होती की ज्यावेळेस डॉक्टरांनी तपासणी केली त्यावेळी तिच्या शरीरामध्ये गर्भाशयाची पिशवी नव्हती. त्यामुळे तिला आयुष्यात कधीच बाळ होणार नाही असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. आता राधिकाचे वय जवळपास 27 वर्षाचे झाले होते आणि अनिल लोखंडे याचं वय 54 वर्ष होतं. म्हणजे जवळपास राधिकाच्या दुप्पट अनिलचं वय होतं. शेवटी राधिकाच्या बरोबर कोणताही तरुण लग्न करणार नाही हे घरच्यांना माहीत होतं. त्यामुळे राधिकाच्या बाबतीत जे काही होतं ते त्यांनी अनिलला स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे अनिल यांना राधिका पसंत पडली होती आणि त्यानंतर सर्वांच्या सहमतीने 23 मे 2025 रोजी माधवनगर येथील मंदिरात दोघांचे लग्न लावून देण्यात आले. अतिशय साध्या पद्धतीने मोजक्या पाहुण्या मंडळीमध्ये त्या दोघांचं लग्न पार पडलं होतं. आता घरी काही पाहुणे मंडळी होती, मुली होत्या. आता वडिलाचं लग्न झालं आहे. वडिलांची परिस्थिती चांगल्या पद्धतीने सुधारेल, त्यांना आता कोणत्याही प्रकारचा ताण होणार नाही असं सर्व पाहुणे मंडळी आणि अनिल लोखंडे यांच्या मुली विचार करत होत्या.
जावई देखील आता अतिशय खुश होते. कारण अनिल यांना जीवनाचा साथीदार मिळाला होता. त्यांचं दुसरं लग्न झालं होतं. त्यामुळे ते देखील मनापासून आनंदी होते. कारण त्यांच्या आयुष्यभराची साथ राधिका त्यांना देणार होती. आता लग्न होऊन 2-3 दिवसाचा कालावधी झाला होता. त्यामुळे राधिका आणि अनिल यांचा संपर्क वाढायला जास्त वेळ लागला नाही. गेल्या अनेक वर्षापासून बायकोशी त्यांचा संपर्क झालेला नव्हता. परंतु आता नवीन तारुण्यात आलेली राधिका त्यांच्या आयुष्यात आली होती. परंतु अनिल यांचं वय पाहून राधिका हिला भीती वाटायची. रात्र झाली की राधिकाच्या मनात टेन्शन यायचं आणि हा आपल्याशी संबंध करेल त्यावेळी आपली अवस्था कशी असेल याचा विचार राधिकाच्या मनात चालू होता. परंतु अनिल याने राधिकाबरोबर लग्न केलं होतं. आज ना उद्या दोघांचा शरीर संबंध होणार होता आणि तो संबंध येण्यासाठी जास्त वेळ लागला नाही. लग्न झाल्यानंतर जवळपास 5 दिवसानंतर राधिका आणि अनिल यांनी शरीरसंबंध प्रस्थापित केले. त्या दिवशी ज्या पद्धतीने अनिल याने राधिकाबरोबर संबंध प्रस्थापित केले, अतिशय स्वरूपाच्या वेदना तिला झाल्या होत्या. त्या दिवशी झालेल्या वेदना राधिकाच्या डोक्यात घर करून राहिल्या होत्या. तो एक दिवस निघून गेला. त्यानंतर 2-3 दिवसानंतर सलग दोघांचा संपर्क आला. ज्या पद्धतीने राधिकाच्या वेदना वाढत होत्या त्यामुळे तिला रात्र झाली की भीती वाटायची. आता लग्न होऊन जवळपास 10 दिवसांचा कालावधी झाला होता. 10 दिवसांच्या कालावधीनंतर आता वटपौर्णिमाचा दिवस आला होता. गुरुवार दिवस होता. तारीख 9 ह्या दिवशी संध्याकाळच्या सुमारास अनिलने राधिकाला जवळ घेण्याचा प्रयत्न केला. परंतु राधिकाच्या मनात जी भीती होती, जो त्रास तिला होत होता त्याचा विचार अनिल याने केला नाही. त्या दिवशी त्याने राधिकाला शरीरसंबंध करण्यासाठी विचारणा केली. त्यावेळेस राधिकाने वटपौर्णिमेचा दिवस झाल्यानंतर आपण संबंध प्रस्थापित करू असं सांगितलं. परंतु अनिल या गोष्टीला ऐकायला तयार नव्हता. त्या दिवशी काहीतरी कारण सांगून राधिकाने तो दिवस टाळला होता. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 10 तारखेला मंगळवारी वटपौर्णिमा होती. बायको राधिकाचा मावस भाऊ सांगली शहरामध्ये राहत होता. त्या दिवशी 10 तारखेला वटपौर्णिमेच्या दिवशी अनिल याने राधिकाला तिच्या भावाच्या घरी सोडून दिले. आता त्या ठिकाणी सोडल्यानंतर राधिकाने वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा केली. आज वटपौर्णिमेचा सण आहे. संध्याकाळी घरी गेल्यानंतर पती अनिल हा पुन्हा मला परेशान करेल, माझ्याशी शरीरसंबंध करायला पुन्हा आग्रह करेल याची भीती तिच्या मनात होती. परंतु ही गोष्ट ती कोणालाही सांगू शकत नव्हती. वटपौर्णिमेच्या दिवशी मंगळवार दिनांक 10 जून 2025 रोजी रात्री 9:30च्या सुमारास अनिल हा राधिकाला घेऊन जाण्यासाठी गणेशच्या घरी आला.
गणेशच्या घरी आल्यानंतर काही वेळ त्या ठिकाणी अनिल हा थांबला. तो पुन्हा राधिकाला घेऊन जवळपास रात्री 10:30च्या सुमारास तो घरी पोहोचला. घरी पोहोचल्यानंतर झोपण्याची वेळ झाली, कारण दोघांचेही जेवण गणेशच्या घरी झाले होते. दोघेही झोपण्याची तयारी करत असताना अनिल याने राधिकाला पुन्हा म्हटलं, आज तू माझ्याशी शरीरसंबंध करणार आहे का? अशी विचारणा त्याने केली. परंतु इच्छा नसताना शरीरसंबंध ठेवण्यासाठी अनिल बोलत होता. जे काही लग्न झाल्यापासून 15-16 दिवस झाले होते, त्या 15-16 दिवसामध्ये जो काही अनुभव राधिकाला आला होता त्यामुळे तिला आता अनिल याची भीती वाटत होती. वटपौर्णिमा झाल्यानंतर आपण शरीरसंबंध करू हे ज्या पद्धतीने राधिकाने सांगितले होते त्यामुळे अनिल याला देखील त्याची अपेक्षा होती. परंतु राधिकाने त्या दिवशी देखील विरोध करायला सुरुवात केली होती. त्यामुळे अनिल याने राधिकाबरोबर वाद घालायला सुरुवात केली. आता दोघांमध्ये ज्या पद्धतीचा वाद चालू होता तो वाद होता फक्त शरीरसंबंधावरून. आता अनिल याचं वय होतं जवळपास 54 वर्ष आणि राधिकाचं वय होतं 27 वर्ष. म्हणजे जवळपास अनिल आणि राधिकामध्ये जेवढं वय होतं त्याच्या अर्ध्या वयाची राधिका होती. त्यामुळे त्या 7-8 दिवसामध्ये तिला ज्या पद्धतीचा त्रास झाला होता त्यामुळे तिला ह्या गोष्टीची भीती वाटत होती. परंतु अनिल याने तिला समजून घेतलं नाही आणि त्याने तिला समजूनसुद्धा सांगितले नाही. त्याने ज्या पद्धतीने शरीरसंबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला मात्र राधिकाला तो सहन झाला नाही आणि रागारागाने अनिल हा पलंगावर जाऊन झोपला. त्याला वाटलं राधिका जवळ येईल, परंतु राधिका त्याच्याजवळ गेली नाही. राधिका बेडरूमवरून उठली आणि सरळ किचन रूममध्ये गेली. तिने येताना हातात कुऱ्हाड आणली. त्यानंतर तिने अनिल याच्या डोक्यात कुऱ्हाडाचा घाव घातला. त्याचा त्याच ठिकाणी मृत्यू झाला. आता राधिकाचे नातेवाईक गणेश चोपले यांना राधिकाने रात्री 12:30 वाजता फोन केला. जे काही घडलं होतं त्या संदर्भात माहिती दिली. आता गणेशचा फोन आल्यानंतर गणेशने याला अनिल याचा पुतण्या मुकेश लोखंडे, तो वसंतदादा कारखाना जुनी कॉलनी त्या ठिकाणी राहत होता. त्याच्या कानावर जवळपास रात्री 1 वाजताच्या सुमारास या घटनेची माहिती पोचली. त्यानंतर नातेवाईकांनी तात्काळ अनिल लोखंडे यांच्या घरी धाव घेतली. त्यांनी तातडीने MIDC पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी राधिकाला ताब्यात घेतलं. ज्या ठिकाणी घटना घडली होती त्या ठिकाणचा पंचनामा देखील करण्यात आला. त्यावेळी पोलिसांनी राधिकाला जेव्हा विचारले तेव्हा राधिकाने स्पष्टपणे जे काही घडलं होतं ते सर्व सांगितलं आणि मीच अनिलचा खून केल्याची कबुली देखील दिली. आता त्यानुसार MIDC पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं व तिला अटक करण्यात आली. अनिलच्या मुली ज्या वयाच्या होत्या त्याच वयाची राधिका होती. राधिकाला जो जोडीदार मिळाला तो तिच्या वयाच्या दुप्पट मिळाला. त्याला सर्व गोष्टीचा अनुभव होता, मात्र त्याने राधिकाला समजूनच घेतले नाही.
जर त्याने राधिकाला समजून घेतलं असतं तर त्याच्यावर अशा प्रकारची वेळ आली नसती. तुम्हाला या घटनेमध्ये काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.